ANJANGAON SURJI तसेच इतर शहरांमध्ये सुद्धा आता दिवाळीच्या सणासाठी मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी करण्यासाठी नागरिकांची रेलचेल सुरू झाली आहे. दिवाळीचा सण मोठ्या जोमाने आपले बांधव साजरे करीत असतात. त्याच उद्देशाने बँकांमध्ये, कपडा मार्केटमध्ये तसेच ज्वेलरी व दागिन्यांच्या दुकानांमध्ये महिला आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणामध्ये खरेदीसाठी गर्दी सुरू झाली आहे. याचा फायदा घेऊन अनेक चोरटे दबा धरून बाजारामध्येच बसलेले असतात. कुणाची बॅग लंपास करणे, कुणाच्या डिक्कीतून पैसे लंपास करणे, महिलांचे मंगळसूत्र हिसकणे असे अनेक प्रकार तालुक्यात मोठ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे त्यावर अंकुश लावण्यासाठी पोलीस विभागाने अंजनगाव शहरामध्ये बस स्थानक, बँका, कपडा मार्केट, ज्वेलरी मार्केट या ठिकाणांवरती चोख बंदोबस्त ठेवून तसेच भरारी पथक ठेवून चोरट्यांवरती अंकुश लावण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या कारवाईमुळे चोरट्यांवरती अंकुश लागेल तसेच शहरात शांतता आणि सुव्यवस्था टिकून राहील व अनुचित प्रकार घडणार नाही. ह्यासाठी अंजनगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार दीपक वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधिकारी सपकाळ आणि पोलीस यंत्रणा कामाला लागलेली आहे.
सध्या दिवाळी जवळ येत आहे, बँकेमध्ये गर्दी आहे, सोनार लाईनमध्ये गर्दी आहे. अशा या टाईमला गर्दीचा फायदा घेऊन चोर हे चोरी करतात. बँके बँकेसमोरची गर्दीचा फायदा घेऊन बँकेतून काढलेले पैसे चोरून नेतात. अशा वेळेस पोलिसाचं कर्तव्य आहे की जनतेचं संरक्षण करणे. त्या दृष्टिकोनातून आम्ही जागोजागी चेकिंग पॉईंट आणि पेट्रोलिंग ठेवलेली आहे, जेणेकरून स्त्रियांना आणि सर्वसामान्य लोकांना त्रास होऊ नये. त्या त्यामुळे आम्ही सर्व काळजी घेत आहोत.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.